घरफोडी प्रकरणी तीन चोरट्यांना अटक, 3.13 लाखांचा मुद्देमाल जप्त. सरनाईक कॉलनी, टाकाळा येथील बंद बंगल्याचं कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक करून 3,13,000चा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादी समरजित सिंग पाटील यांच्या आजीच्या मालकीच्या प्रिया बंगला इथं 7 ते 9 सप्टेंबर दरम्यान चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी दोन LED TV, देवघरातील चांदीच्या मूर्ती, कॉईन व इतर साहित्य असा लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं तपास सुरू केला. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आदित्य दिंडे, 23, राजारामपुरी, वैभव कांबळे, वय 19, कनेरीवाडी आणि सुमित जाधव, वय 21, कनेरीवाडी यांना कनेरीवाडी येथे सापळा लावून अटक करण्यात आली. त्यांच्या झडतीत चांदीच्या व पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी, रोख रक्कम व मोबाईल सापडले. सुमित जाधव यांच्या घरातून चोरीस गेलेले दोन LED TV जप्त करण्यात आले. आरोपींकडून एकूण 3,13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घरफोडीत सहभागी असलेले आणखी दोन साथीदार अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालं. ताब्यात घेतलेल्या आरोपींना पुढील कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.